नमस्कार, मी संकेत आणि आपण पाहत आहात मुंबई आउटलुक. आज देशाचे माजी राष्ट्रपती आणि ज्यांना आपण मिसाईल मॅन म्हणून ओळखतो त्या डॉक्टर APJ Abdul Kalam यांची 94वी जयंती आहे. हा दिवस देशभरामध्ये वाचन प्रेरणा दिन म्हणून साजरा केला जातो. आज आपण मुंबई आउटलुकच्या ऑफिसमध्ये जे आमचे सहकारी आहेत, कर्मचारी आहेत, त्यांच्याकडे जाणार आहोत आणि ते कोणती पुस्तकं वाचतायत, रिसेंटली कोणती पुस्तकं वाचलेली आहेत, याच्या अगोदर वाचलेल्या पुस्तकांपैकी त्यांना कोणती पुस्तकं आवडली आणि ते आपल्याला कोणती पुस्तकं रेकमेंड करणार आहेत, याविषयी आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. सुरुवातीला आपण जाऊया अक्षता पवार यांच्याकडे. अक्षता पवार या मुंबई आउटलुकच्या लीड अँकर आहेत आणि त्या आपल्याला बातम्या देत असतात, माहिती देत असतात, आपल्या ज्ञानामध्ये भर घालण्याचा त्या प्रयत्न करत असतात. अक्षता पवार यांच्याकडे जाऊया आपण. अक्षता, मुंबई आउटलुकमध्ये स्वागत आहे.
Thank you.
कुठलं पुस्तक वाचते आता सध्या? वाचतेस की नाही आता सध्या काही?
मी गेल्या आठवड्यात एक पुस्तक वाचलं होतं, रिच डॅड आणि पुअर डॅडचं. हे पुस्तक ॲक्च्युली रॉबर्ट कियोसाकी यांचं आहे आणि ज्यांना आताच्या काळात कुणाला पैसा नाही कमवायचा आहे, प्रत्येकाला भाई पैसा पाहिजेलच. सो तुम्हाला जर आवड असेल पैशांविषयीच्या काही महत्त्वाच्या टिप्स तुम्हाला आवड म्हणजे घ्यायच्या असतील तर तुम्ही हे नक्की पुस्तक वाचा. ॲक्च्युली थोडक्यात सांगायचं तर पुस्तकाच्या नावातच आहे रिच डॅड आणि पुअर डॅड. तर रॉबर्टचे जे वडील असतात म्हणजे ते खूप शिकलेले असतात, पण त्यांचं आर्थिक नियोजन हे बरोबर नसतं, त्याच्यामुळे ते नेहमीच त्यांना पैशांची चणचण असते. पण रॉबर्टचे म्हणजे रॉबर्टच्या मित्राचे वडील हे जे असतात हे कमी शिकलेले असतात, पण त्यांचं आर्थिक नियोजन चांगलं असल्यामुळे ते फार श्रीमंत असतात. तर कसं पद्धतीने तुम्ही पैसे वाचवून योग्य ती बचत करून तुम्ही चांगले पैसे कमवू शकता याविषयी या पुस्तकात सांगितलेलं आहे, तर जरूर वाचा.
वाचल्यानंतर रीच होतं की पुस्तक वाचल्यानंतरच रीच होतं की काय त्याच्या टिप्स फॉलो केल्यानंतर रीच होतं?
नाही, हे पुस्तक वाचायच्या आधी पण मी सेव्हिंग्ज करते आणि मला असं वाटतं की आपण जेवढं कमवतो त्याच्यातले एक आपण 10%, कमीत कमी 10% आपण अमाऊंट ही बाजूला काढलीच पाहिजे आणि कमी वयापासून तेही. सो पुस्तक तर मी आता हल्लीच वाचले, पण बचत मी आधीपासून करते.
बरं, म्हणजे असे रिच जे आहेत kids ते पण आपल्या ऑफिसमध्ये आहेत. याच्यानंतर आपण जाणार आहोत सानवी मॅडमकडे. सानवी मॅडम या व्हिडिओ एडिटर आहेत. जे तुम्ही व्हिडिओज मुंबई आउटलुकच्या चॅनलवरती बघताय ते बऱ्यापैकी व्हिडिओज, मग ते इंटरव्ह्यूज असतील झूमच्या किंवा इतर जे काही पॅकेजेस आहेत, सानवी मॅडम ज्या आहेत त्या एडिट करत असतात. सानवी मॅडम, मुंबई आउटलुकमध्ये तुमचं स्वागत आहे.
नमस्कार.
कोणतं पुस्तक वाचलं रिसेंटली?
मी रिसेंटली तर नाही वाचलं आहे, पण मी खूप वर्षापूर्वी एकटा जीव, लेखिका अनिता पाध्ये यांचं बुक आहे. मला दादा कोंडके आवडतात ॲक्टर म्हणून आणि सगळ्यांना आत्ताच्या काळातल्या मुलांना जसे नवीन ॲक्टर लोकं माहिती आहे तसं त्यांना दादा कोंडकेविषयी पण माहिती पाहिजे. तर मला असं वाटतं की त्या लोकांनी ते पुस्तक वाचावं. त्यांच्या आयुष्यातल्या बऱ्याच घडामोडी आणि कशा लहानांपासून ते मोठे झाले शिव हां, त्यांचं आत्मचरित्र आहे, एकटा जीव म्हणून त्यांचं आत्मचरित्र आहे, अनिता पाध्ये आलं ह्यांनी लिहिलं आहे.
त्यांचं आत्मचरित्र आहे काय?
तर त्याच्यामध्ये बऱ्याच म्हणजे आपण नेहमी त्या लोकांना टीव्हीवरती बघत असतो, पण ते माणूस म्हणून कसे आहेत ते आपल्याला समजण्यासाठी मी ते पुस्तक वाचलं, मला फार आवडलं. मी सजेस्ट करेन की ती कोणी पण वाचलं तरी चालेल त्यांच्याविषयी. आणि ते सगळ्यांचे फेवरेट पण आहे दादा कोंडके.
कोणते चित्रपट आवडतात त्यांचे?
त्यांचे चित्रपट एकटा जीव सदाशिव, तुमचं आमचं जमलं, आंधळा मारतो डोळा, असे बरेच त्यांचे विचार. आमच्या आई तर त्यांची फेवरेट आहे, ती पण फॅन आहे त्यांची.
धन्यवाद मॅडम. आणि त्यानंतर दर्शन जाधव म्हणून एक व्हिडिओ एडिटर आहे आपल्याकडे. दर्शन हा म्हणजे त्याचं थोडं इंटरेस्टिंग सगळ्या गोष्टी आहेत. दर्शन मूळचा हा महाराष्ट्रातला आहे, परंतु वडिलांच्या कामानिमित्त ते कर्नाटकच्या बिजापूर या जिल्ह्यामध्ये त्याचं लहानपण गेलेलं आहे. महाराष्ट्र आणि कर्नाटक अशा दोन्ही राज्यांमध्ये त्याचं शिक्षण झालेलं आहे. जवळपास आत्तापर्यंत 10 शाळा ज्या आहेत त्या दर्शन याच्या कंप्लीट झालेल्या आहेत. अगदी पहिलीपासून ते इंजिनिअरिंगपर्यंत शाळा कॉलेजेस अशा वेगवेगळ्या राज्यांमध्ये जाऊन वेगवेगळ्या भाषांमध्ये जाऊन त्याने शिकलेलं आहे. त्यामुळे त्याच्याकडनं आपण जाणून घेऊया की त्याने रिसेंटली कोणतं पुस्तक वाचलेलं आहे. दर्शन, मुंबई आउटलुकमध्ये तुझं स्वागत आहे.
नमस्कार.
कोणतं पुस्तक वाचलं रिसेंटली?
मी स्वामी विवेकानंद ह्यांचं एक पॉवर ऑफ माइंड्स पुस्तक वाचलेलं मी. त्यात असं आहे की आपलं माइंड किती शक्तिशाली आहे, आपण त्याच्यानं काय काय करू शकतो माइंडच्याबद्दल. आणि त्यात असं सगळं लिहिलं आहे की आपलं माइंड काय काय आहे, काय आहे लाईफमध्ये, कसं आपण हे होऊ शकतो, त्या पुस्तकात सगळं लिहिलं आहे.
तुझं माइंडचं पॉवर वाढलं का वाचल्यावर?
हो, थोडं मी त्या पुस्तक वाचल्यानंतर ना मी थोडं मोटिवेट झालो की लाईफमध्ये कसं आपण हे करायचं, प्रॉब्लेम्स वगैरे फेस करायचं, सॉल्व करायचे, हे सगळं वाचलं.
सॉल्व करायचे. बरं. धन्यवाद दर्शन. नक्कीच फायदा होईल अशी वेगवेगळी पुस्तकं आहेत. हे जे तुम्ही बघताय वरती, खूप म्हणजे जास्त पुस्तकं आहेत, परंतु इतकीही जास्त नाही आहेत, परंतु खूप वेगवेगळ्या विषयाची, राजकीय असतील, सामाजिक असतील, सांस्कृतिक असतील, भाषेच्या संदर्भातील असतील, अशी वेगवेगळी पुस्तकं जी आहेत ती मुंबई आउटलुकमध्ये आहेत. आणि यातली पण काही पुस्तकं जी आहेत आपले सहकारी घेऊन जातात आणि वाचत असतात. ह्यानंतर आपण येणार आहोत संध्या जाधव यांच्याकडे. संध्या ही जे तुम्ही पोल्स बघताय मुंबई आउटलुकच्या यूट्यूब चॅनलवरती, त्यानंतर फेसबुक पेज, इंस्टाग्रामवरती पोस्ट ज्या असतात, रील्समध्ये संध्याचा खूप चांगला हात आहे. वेगवेगळ्या रील्स ज्या आहेत करंट आणि ज्या महत्त्वाच्या आहेत, इन्फॉर्मेटिव्ह आहेत, त्या रील्स करण्याचं काम जे आहे ते संध्या करत असते. संध्या, मुंबई आउटलुकमध्ये स्वागत आहे.
नमस्कार.
कोणतं पुस्तक वाचलेस रिसेंटली तू?
मी वाचलेलं आणि माझं आवडतं असं पुस्तक आहे मृत्युंजय. शिवाजी सावंत यांनी अतिशय सुंदर अशा शब्दांमध्ये कुंतीपुत्र कर्ण ह्याच्याबद्दल माहिती दिली आहे. महाभारत ज्यांनी वाचलं आहे किंवा पाहिलं आहे त्यांना असं वाटतं की कर्ण हा किती धूर्त होता. पण मृत्युंजय वाचल्यानंतर लोकांना कळेल की कर्णासारखा दानशूर असा वीर कोणाच नव्हता. त्याच्यामुळे मला असं वाटतं की लोकांनी एकदा तरी मृत्युंजय वाचावा.
धन्यवाद संध्या. त्यानंतर प्रथम पिळणकर हा व्यक्ती, हा आमचा एम्प्लॉई, सहकारी, बिहाइंड the camera आहे. कधीही कॅमेरासमोर आत्तापर्यंत आलेला नाही आहे, परंतु आत्ता आपण त्याला कॅमेरासमोर येण्याची एक संधी उपलब्ध करून दिलेली आहे. पोस्ट बनवणं, थंबनेल्स बनवणं, कॅमेराच्या मागे राहून सगळ्या टेक्निकल गोष्टी सांभाळणं हे प्रथम पिळणकर करत असतो. प्रथमला विचारूया की त्याने रिसेंटली कोणतं पुस्तक वाचलेलं आहे. प्रथम, मुंबई आउटलुकमध्ये स्वागत आहे.
मी रिसेंटली असं तरी नाही, बट मी लास्ट इयरला मी एक नॉर्वेजियन वूड ही बुक वाचलेली मुराकमीची. ती खूप चांगली बुक आहे. लाईक त्यांनी त्याची ओव्हरऑल कॉलेजची जर्नी जी काय होती ती त्यांनी एक्सप्लेन केली आहे त्या बुकमध्ये. जो माणूस बिझी लाईफमध्ये किंवा बिझी आपला जो टाईम टेबल आहे ओव्हरऑल, काही करिअरमध्ये बिझी आहेत किंवा ऑफिसेस वगैरे ह्याच्यामध्ये, तर त्यावेळेत पण आपले कॉलेज डेज ओल्ड जे आपण मेमरीज म्हणतो ते कसे फ्लॅशबॅक वगैरे त्या बुकमध्ये त्यांनी प्रॉपर सांगितलं आहे. तर मी सजेस्ट करेल माणसानी आपल्या बिझी टाईम टेबलमधनं काही कॉलेज लाईफचे फ्रेंड्स असतील त्यांना भेटावे, त्यांच्यासोबत टाईम स्पेंड करावा किंवा आपली जी काही कॉलेज जर्नी आहे ती फ्लॅशबॅकमध्ये जाऊन थोडं मेमराईज करणं, ते सगळं केलं पाहिजे. तर मी सजेस्ट करेल की तुम्ही सगळ्यांनी ही बुक वाचावी.
पुस्तकाचं नाव पुन्हा सांग.
Norwegian wood.
Norwegian wood.
Wood, हां. मुराकमीची बुक आहे ती. तर मी सगळ्यांना सजेस्ट करेल की तुम्ही सगळ्यांनी सुद्धा ती बुक वाचावी. धन्यवाद.
तर आता आपण आमचे सगळ्यांचे लाडके असे संकेत दादा यांना विचारू की तुमचं आवडतं असं पुस्तक कोणतं आहे?
तसं तर बरीच पुस्तकं वाचलेली आहेत आतापर्यंत. किती सांगायचे आहेत? 2, 3, 5?
तुम्हाला आवडतील तेवढी किंवा अनलिमिटेडही चालतील, कारण की तुम्ही जेवढे सांगाल तेवढे आम्ही वाचू नक्कीच.
सध्याच इथे असलेलं 2-3 पुस्तकं आहेत. सगळ्यात अगोदर तर वाचन ही एक वेगळी गोष्ट आहे, म्हणजे वाचण्यासाठी तुम्ही पुस्तकं घेता वेगळी गोष्ट आहे, परंतु तुमच्या घरामध्ये काही पुस्तकं असली पाहिजेत. त्यातलं पहिलं पुस्तक आहे भारताचं संविधान, हे तुमच्या घरामध्ये असायलाच पाहिजे. दुसरं आहे BNS, म्हणजे भारतीय न्याय संहिता, जी आता नवीन केंद्र सरकारने काढलेलं आहे, जी नवीन न्यायसंहिता आलेली आहे. पहिलं IPC होतं, इंडियन पिनल कोड, त्याच्याऐवजी भारतीय न्यायसंहिता ही एक वेगळं कोड काढलेलं आहे. ते देखील आपल्याकडे असायला पाहिजे, घरी असायला पाहिजे. त्याचं कारण असं की कुठलेही आपण बातम्यांमध्ये वाचतो किंवा बातम्यांमध्ये बघतो, पेपरमध्ये वाचतो किंवा चर्चा आपल्या काही कानी पडते की ह्या गुन्ह्यासाठी हे कलम लावलं गेलेलं आहे, एखाद्या व्यक्तीला ह्या कलमांतर्गत शिक्षा झालेली आहे, तर ती कलमं नेमकी कोणती आहेत, काय आहे, तर हे समजून घेण्यासाठी एक भारताचा नागरिक म्हणून ती एक माहिती आपल्याकडे असायला पाहिजे. त्यामुळे ती दोन पुस्तकं आपल्या घरी कपाटामध्ये असायला पाहिजे. सत्यपाल महाराज आहेत विदर्भातले, ते असं म्हणतात की ज्याच्या घरी नाही पुस्तकाचं कपाट, ते घर कधीही होईल सपाट.
त्यामुळे जर आपलं घर सपाट होण्यापासून वाचवायचं असेल तर आपल्या घरामध्ये नक्कीच एक पुस्तकांसाठी वेगळं कपाट असणं गरजेचं आहे. आपण कपड्यांसाठी कपाट बनवतो, भांड्यांसाठी कपाट बनवतो, शोपीसचे काही गोष्टी असतील त्यासाठी बनवतो, परंतु पुस्तकांसाठी कपाट बनवणं हे खूप गरजेचं आहे आणि त्यामुळे ते असायला पाहिजे. आता त्या कपाटामध्ये कुठली पुस्तकं असायला पाहिजे तो ज्याचा त्याचा आवडीचा भाग आहे. कोणी कादंबऱ्या ठेवेल, कोणी धार्मिक पुस्तकं आहेत ती ठेवू शकतात, ती वाचू शकतात, कोणी सामाजिक, कोणी राजकीय किंवा कोणाला जिओ पॉलिटिक्स म्हणजे आंतरराष्ट्रीय जे राजकारण आहे त्या संदर्भातली काय पुस्तकं असतील ती असू शकतात. परंतु प्रामुख्याने ही दोन पुस्तकं असणं गरजेचं आहे. मी जे आत्तापर्यंत वाचलं भारतीय समाजव्यवस्थेमधलं, भारतीय समाजव्यवस्था नेमकी काय आहे, कशी काम करते हे जर समजून घ्यायचं असेल तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं कास्ट इन इंडिया तर आहेच आहे, त्याशिवाय ॲनिलेशन ऑफ कास्ट नावाचं एक पुस्तक आहे. म्हणजे जाती ही भारताची एक सगळ्यात मोठी समस्या आहे आणि ती जर संपवायची असेल, त्याचा जर नाश करायचा असेल, विनाश करायचा असेल तर ॲनिहिलेशन ऑफ कास्ट म्हणजे जाती व्यवस्थेचा विनाश किंवा विध्वंस हे पुस्तक सगळ्यात महत्त्वाचं आहे. ज्या पुस्तकावरून गेल्या आठवड्यामध्ये एक वाद निर्माण झाला ते पुस्तक प्रबोधनकार ठाकरे यांचं देवळांचा धर्म धर्माची देवळे, देवळं नेमकं काय आहे, धर्म काय आहे, देवळांचा धर्म नेमका काय आहे, हे सगळं त्या पुस्तकामध्ये तुम्हाला वाचायला मिळेल. याशिवाय हू वेअर the Shudras नावाचं डॉक्टर आंबेडकरांचं पुस्तक आहे. संभाजी महाराजांवरती वासी बेंद्रे यांनी लिहिलेलं 60-70च्या दशकामध्ये ते एक पुस्तक आहे. संभाजी महाराजांचं चरित्र आहे, कारण संभाजी महाराजांचं चरित्र किंवा त्यांचं चारित्र्य हनन करण्याचा प्रयत्न केला आहे. तर ते संभाजी महाराज नेमके कोण होते, कसे होते, व्यक्ती म्हणून, राजा म्हणून, पुत्र म्हणून, पती म्हणून त्यांच्या वेगवेगळ्या काय भूमिका होत्या, तर त्या गोष्टी तुम्हाला जर जाणून घ्यायच्या असतील तर वासी बेंद्रे यांचं छत्रपती संभाजी महाराजांचं चरित्र तुम्ही वाचलं पाहिजे. त्यानंतर अशी बरीच पुस्तकं आहेत जी वाचली पाहिजे, जी आपल्याकडे संग्रही असली पाहिजेत. महात्मा फुलेंचं गुलामगिरी आहे ते वाचलं पाहिजे. त्यानंतर डॉक्टर आह साळुंखे ज्यांची 2 दिवसापूर्वी जयंती झाली, जन्मदिवस झाला, त्यांची बरीच पुस्तकं आहेत. बळीराजा आहे, सर्वोत्तम भूमिपुत्र आहे. त्यानंतर चिंतन नावाचं एक त्यांचं पुस्तक आहे, खूपच कमी पानांचं आहे, हार्डली 15 ते 20 पानांचं पुस्तक असेल, ते देखील वाचलं पाहिजे. मामा देशमुख सर आहेत इतिहासकार, त्यांची पुस्तकं वाचली पाहिजेत. अशी असंख्य पुस्तकं आहेत जी वाचली पाहिजेत आणि जी आपल्या संग्रही देखील असली पाहिजे. त्यामुळे ही 2-4 पुस्तकं जी आत्ता माझ्या डोक्यात येत आहेत ती पुस्तकांची नावं मी तुम्हाला सांगितले. त्याच्या व्यतिरिक्तही देखील आपण पुस्तकांवरती वेगवेगळ्या चर्चा करू. त्यावेळी मी माझ्याकडे कोणती पुस्तकं आहेत, मला कोणती आवडलीत ही नक्की मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करेन. धन्यवाद.